चला आपण आज बनवूया गव्हाच्या पिठाचे गुलगुले. त्यासाठी मी 1 कप असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच कपाने अर्धा कप असा गूळ घळून घेतलेला आहे, त्याचं पाणी बनवलेलं आहे. ते एका भांड्यात आपण हे मिक्स करून घेऊया. हे पीठ आणि हे गुळाचं पाणी हे टाकलेलं आहे मी याच्यात. त्याच्यातच आपण थोडंसं ना हे मी सोप आणि विलायचीची बारीक पावडर करून घेतलेली आहे, याच्यात थोडीशी घालूया. याच्यात ना थोडंसं चिमूटभर थोडंसं मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. आणि हे ना 15 मिनटासाठी आपण असं झाकून ठेवून देऊया. मिक्स झाल्यानंतर नंतर आपण गुलगुले करायला घेऊया याचे. हे बघा आता आपलं 10 मिनटं झालेली आहे, तर रेस्ट करायसाठी ठेवलेलं होतं ते. आता याच्यात खाली चिमूटभर आपण खाण्याचा जो सोडा असते ना तो, जास्त नको, चिमूटभरच फक्त. चला आता आपण ना आपलं तेल गरम झालेलं आहे, थोडंसं गुलगुले तळून घेऊया आपण. असे थोडे थोडे मोठे टाकायचे असे. हे बघा तयार आहेत आपले असे गुलगुले. नंतर असे मोठे मोठे होतात, तर त्यांना आपण फ्राय करून घेऊयात. हे बघा आपले असे गुलगुले तयार आहेत. कलरही छान आले. एक वेळ ट्राय करून बघा. Thank you.